मिरज हायस्कूलच्या वतीने गणेशोत्सवसाठी डॉल्बीमुक्त व व्यसनमुक्त जनजागृती रॅली तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पोलीस व महापालिकेच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मिरज हायस्कूल मिरज यांच्या वतीने डॉल्बीमुक्त आणि व्यसनमुक्त गणेशोत्सव या संकल्पनेवर आधारित जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले ही रॅली मिरज पोलीस ठाणे ते गणेश तलाव या मार्गावर पार पडली या रॅलीमध्ये तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन घोषणा देत नागरिकांमध्ये सांस्कृतिक शिस्त ध्वनीप्रदूषणमुक्त सण आणि व्यसनमुक्त जीवनशैलीचे महत्व पटवून दिले रॅलीत मिरज हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री नागरगोजे शिक्षक वर्ग आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक किरण रासकर सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षण सुनील गिड्डे सहायक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून उत्सवाचा सामाजिक आणि पर्यावरणपूरक संदेश पोहोचविण्याचा मोलाचा प्रयत्न असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले अनेक लोकांचे डोळे जाऊ शकतात त्यामुळे सगळं आयुष्य त्या अंध अंध मध्ये सूचनेप्रमाणे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या मनापासून त्यांनी केलेल्या सर्व सूचना विद्यार्थ्यांच्याशी इतगुज करत असताना विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी वाटल्या या प्रेरणेतून आज मिरज हायस्कूल मिरज प्रशालेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या मिरज शाळेतील तीन ऐतिहासिक गणेश उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी या रॅलीचं नियोजन आपण केलेलं आहे मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेनं जी रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे या रॅलीला आज या ठिकाणी माननीय पोलीस प्रशासक माननीय डीओ एस पी झिंडासाहेब असतील माननीय पोलीस इन्स्पेक्टर रास्कर साहेब असतील आणि त्यांची सर्व टीम मान्य बिटे साहेब असतील आणि सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आज साहेब मिरजास्कुल मिरजा प्रशानेच्या होती मिर्जाच्या ऐतिहासिक उत्सवाच्या गणेश उत्सवाला एक या ठिकाणी भारतभरामध्ये एक चांगला गणेशोत्सव म्हणून ओळखलं जात या निरवणुका असतील या मिरजेच्या स्वागत कमाने असतील यासाठी एक चांगला गणेशोत्सव म्हणून गणेश गणेशोत्सव प्रसिद्ध आहे पण अलीकडच्या काळामध्ये या उत्सवाला कुठेतरी गाडब लागते की काय अशी अवस्था निर्माण झाली म्हणून आज आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी ठरवलं की मिरज शहरामध्ये जो गणेश उत्सव होतो हा अतिशय भव्यजीव आहे तो अशाच पद्धतीने व्हावा परंतु तो होत असताना या ठिकाणी या गणेशोत्सवामध्ये जो डॉलबीचा जो आवाज आहे डॉल्बीचे एक नवीन फॅन या ठिकाणी आलेला आहे या डॉल्बीच्या माध्यमातून अनेक मुलांच्या या ठिकाणी कानाचे आजार व्हायला लागले अनेक वय लोकांना या ठिकाणी हृदयविकारासारखे यायला लागले आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी डॉल्बी नको हा संदेश मिरज शहराला देण्याचा प्रयत्न या डॉल्बीच्या माध्यमातून केलेला के आहे त्याचबरोबर याच डॉलबी मध्ये जे लेझर असतात हे लेझरच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक डोळ्याचे विकार या ठिकाणी लोकांना होताना पाहायला मिळतोय तरुण वयामध्ये अनेक लोकांची नजर कमी व्हायला लागली अनेकांना अंधत्व यायला लागलं म्हणून आज आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या मिरज शहराला एक संदेश देण्यासाठी कि या दीच्या किंवा मिरवणूक लेझर शो ला कुठेतरी फाटा दिला पाहिजे हे सगळं बंद झालं पाहिजे हा संदेश मिर शहराला देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये या मिरवणुकींच्या मध्ये सहभागी होणारा जो तरुण वर्ग आहे तो कुठेतरी नशापान करतो की काय नशेच्या जा आहारी जातो की काय अशी ही अवस्था झालेली आहे म्हणून नशामुक्ती नशामुळं आयुष्याची खऱ्या अर्थानं दुर्दशा होते हा संदेश या मिर शहरातील सर्व तरुणांना युवकांना या ठिकाणी देण्यासाठी उपायुक्त स्मृती पाटील मॅडम असतील मिरज हायस्कूल मिरजचे सर्व पदाधिकारी स्टाफ मेंबर्स असतील त्यांच्या सोबतच मिरज शहर पोलीस स्टेशन मिरज वाहतूक नियंत्रण शाखा मिरज निर्भया पथक या सर्वांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला तुम्ही सगळ्यांनी जे मागणी केलेली आहे किंवा तुमचं जे म्हणणं आहे की मिरज शहरामधला ऐतिहासिक गणेशोत्सव जो आहे तो ध्वनी प्रदूषणमुक्त व्हावा त्यामध्ये डी जे डॉल्बीचा जो दंदनाट आहे जो कर्ण आवाज आहे त्यातून ज्येष्ठ नागरिक असतील आपल्या घरामधील जे वडीलणारे आहेत घरामध्ये कोणाच्या जर प्रेग्नंट महिला असतील गर्भवती स्त्रिया असतील लहान मुलं असतील ह्या सगळ्यांना ह्या आवाजाचा बराच त्रास होतो त्यासोबतच त्या हार्ट पेशंट कोणी असतील तर त्यांना सुद्धा यामुळे बराच त्रास होऊ शकतो मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे या डॉल्बीच्या आणि डीजेच्या आवाजामुळे हार्ट पेशंटचा मृत्यू सुद्धा झालेला आहे तर अशा प्रकारचं आपल्या मिरज शहरामध्ये मेरे काही होऊ नये कुठलंही गालबोट लागू नये आणि आनंदाने उत्सव साजरा करत असताना सर्व नियमांचं आपण पालन करावं हे तुम्ही सगळ्यांनी जो एक मेसेज दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं तुमच्या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन